गणपती बाप्पाच्या आगमनानं अख्खा महाराष्ट्र आनंदानं अक्षरशः न्हावून निघालाय. त्याच्या आगमनानं एक वेगळी ऊर्जा येते आणि गेले दोन दिवस आपण सगळेच ती अनुभवतो सुद्धा आहोत. पुण्यामध्ये बाप्पाचं आगमन अतिशय थाटामाटात झालंय. अशीच एक शिवकालीन चंदनाच्या खोडामध्ये कोरलेली मूर्ती पुण्यातल्या कडबे आळी तालीम मंडळामध्ये स्थापन केली आहे. आजही त्या मूर्तीतनं चंदनाचा सुवास येतो. गेले अनेक वर्ष हे मंडळ याच चंदनाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतात. तर ह्या मूर्तीचा नेमका इतिहास काय आहे आणि त्याची देखभाल कशी केली जाते जाणून घेतलंय आमची प्रतिनिधी रेवती हिंगवे हिनं.
नमस्कार, एन डी टी व्ही मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत कडबे आळी तालीममध्ये, जिकडे एकमेव अशी राज्यभरातली नाही तर देशभरातली एकमेव अशी मूर्ती आहे गणपती बाप्पाची, जी चंदनाच्या खोड्यात कोरली गेलेली आहे आणि त्याची स्थापना एकोणीसशे चौतीसमध्ये झालेली आहे. तर आज आपण एन डी टी व्हीच्या माध्यमातून गणेशोत्सवानिमित्ताने त्याचा इतिहास काय आहे आणि जेव्हा स्वातंत्र्य काळाच्या वेळेस या मंदिराचं काय या मंदिराचं काय वैशिष्ट्य आहे हे आपण जाणून घेऊयात त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं. सर नमस्कार, एन डी टी व्ही मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्हाला नक्की जाणून घ्यायचं आहे की या मूर्तीमागचा आणि या मंडळाचा काय इतिहास आहे.
मंडळाची स्थापना एकोणीसशे चौतीस साली म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात झाली. तशी मंडळाची जी मूर्ती आहे शिवकालीन असून त्याला दोनशे वर्षाचा इतिहास आहे. मंडळाचे तालमीतले जुने पैलवान जे स्वातंत्र्यपूर्व काळात जे येत होते त्यांनी गणपतीची स्थापना केली.
नक्कीच आपण जसं बघू शकतो की ही जी गणपतीची मूर्ती आहे ही चंदनाच्या खोड्यात कोरली गेलेली होती, तर त्याचं नक्की काय वैशिष्ट्य आहे, त्याची देखभाल करण्यासाठी तुम्हाला काय करायला लागतं?
ही मूर्ती चंदनाच्या एक खोडा एका विशिष्ट म्हणजे कुठेही कट न करता बनवली गेलेली आहे आणि ही जी वर्षभर ही आमच्या तालमीत असती, उत्सवा काळात ही फक्त मूर्ती बाहेर आलेली असती. तिसाठी एक स्वतंत्र मंदिर आहे आणि मंदिरात एका काचेच्या बॉक्समध्ये आम्ही ही मूर्ती ठेवतो.
त्याचं आपण बघतो की रंगसुद्धा बऱ्यापैकी आपल्याला खूप चांगला दिसतोय, तर त्याची देखभाल कशी करतात?
आपण तीन वर्षातनं एकदा रंग दिला जातो, पूर्ण नैसर्गिक रंग वापरले जातात, त्यात कुठलंही केमिकल वापरलं जात नाही.
आणि चंदनाची मूर्ती असल्यामुळे त्याला असं कुठे काही कुठे आपण म्हणतो की कीड लागली किंवा काय असं काही आत्तापर्यंत एकदा झालं?
आत्तापर्यंत एकदाही असं काही झाली नाही आहे. त्याची पूर्णपणे देखभाल केली जाते आणि अजून पण आपण जवळ गेलो मूर्तीच्या तरी चंदनाचा सुवास तुम्हाला येत राहील.
या वर्षीच्या गणेशोत्सवानिमित्ताने तुम्हाला काय संदेश द्यायचा आहे लोकांसाठी?
एक संदेश द्यायचा आहे की सर्वांनी उत्सवाचं पावित्र्य राखावं आणि जेवढे सामाजिक उपक्रम राबवता येईल, जेवढा आपला महाराजांचा इतिहास आहे, आपल्या पूर्वजांचा इतिहास आहे, तो पुढच्या पिढीला दाखवता येईल, तो दाखवायचा प्रयत्न सर्वांनी करावा.
नक्कीच आपण जसं बघितलं की पुणे शहर असो किंवा तिकडच्या असणाऱ्या वास्तू असो, त्याला एक खूप मोठा इतिहास लाभलेला आहे आणि तो आज आपण जाणून घेतोय एन डी टी व्ही मराठीच्या माध्यमातून. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, पुणे.